चले जाओ, चले जाओ, भाजप सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ, भाजप सरकार चले जाओ. महाराष्ट्रातल्या युती शासनाचा
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. महागाईच्या विरोधात राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने आज सांगलीच्या राष्ट्रवादी कार्यालयासमोर महागाईच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. गॅस दरवाढीच्या विरोधात ही निदर्शने करण्यात आली. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देखील देण्यात आली. यावेळी महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीने आमचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या केंद्र सरकारने त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने आत्ताच्या वाढत्या महागाईत भरीत भर म्हणून महिलांच्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न गॅस दर वाढ करून महिलांच्या डोळ्यात पाणी आणायचं काम या सरकारनं केलेलं आहे. सध्याच्या पाहता परिस्थितीत महागाईचा दर हा उच्चांकी होत जात आहे आणि इंधन गॅस हा घरगुती वापरातला रोजचा एक अतिरिक्त भाग झालेला आहे आणि या दरवाढीमुळे महिलांच्या महिन्याच्या बजेटीमध्ये पूर्णपणे कोलमलेलं आहे, बजेट त्यांचं कोलमलेलं आहे. या सरकारनं जे काही वाढ केलेली आहे ही वाढ न सोसणारी आहे. तरी आज राष्ट्रवादी congress पक्ष महिला आघाडीच्या वतीने सांगली जिल्हा ग्रामीण विभागाच्या आमच्या जिल्हाध्यक्षांच्या वतीने आम्ही हे आंदोलन छेडत आहे आणि या आंदोलनाच्या द्वारे आम्ही या सरकारचा निषेध व्यक्त करत आहेत. लवकरात लवकर ही दरवाढ त्यांनी थांबवली पाहिजे आणि महिलांना दिलासा दिला पाहिजे अशी आम्ही समस्त महिलांच्या वतीने सरकारला आवाहन करत आहोत की ही दरवाढ थांबवून महिलांना दिलासा द्यावे आणि जर अशीच दरवाढ वाढली तर आम्ही रस्त्यावर प्रसंगी उतरून मोठं आंदोलन छेडू.